डबलच्या शाळा असावी तर अशी मी पहिल्यांदा अशी शाळा पाहतो. एवढं बऱ्या बऱ्याच ठिकाणी मी फिरलो, पण अशी शाळा मी पाहिली नाही. शेख सर आहेत सोबत, नांदेडचे पण असतात, लोणा लोणावळ्याला असतात ना ते, रेल्वेमध्ये आहे. तिकडे ट्रेनिंग सुरू आहे मॅडम लोकांची, आपण फिरत राहायचं. काय
दुसरं बिल दुसरं बिल काढावं लागला का?
तुझी आई? आई कुठे आहे तुझी आई? हा का?
दुसरं बिल काढावं लागला काय, त्याच्यामुळे शाळा खोदावं लागते.
सर्व बारीक सारीक नियोजन केलं पाणी पाण्याला म्हणजे ठेवाय पाणी इथं पितील हो ना पक्षी वगैरे. इथं बोर होत आहे, चला लोभानी थोडं फिरूया. डबल बेल्ट मध्ये एक विशेष आहे, कॅरी बॅग फार कमी दिसतात हा, म्हणजे वापर कमी आहे. ते मुलीचं हॉस्टेल मुलाचं एकच आहे काय?
नाही, एक फक्त मुलींचीच आहे.
मुलींचंच आहे काय? अच्छा, फक्त सेपरेट मुलींची शाळा आहे का? अच्छा अच्छा, मग मस्त आहे. चला गाडी तरी पाहून या तुमची. सरची गाडी नेक्स्ट त्यांनी नवीन घेतली. सर एका रांगेत येत आहे ना, आणि काय पाहिजे. झाडं मस्त मस्त आहेत हा, गाव आहे तिकडे पाड्यासारखं नाही, म्हणजे गाव असं आहे पूर्ण एकत्रित. सातपुडा आणि हिरवळ समीकरणच आहे, आणि झाडं असलं म्हणजे भारी वाटतं. आणि त्यात त्यात बांबूचे झाडं डेन्स मध्ये सावली वगैरे खतरनाक पडतं. हम्म. हम्म. दिसते इथून.